मूकमोर्चा आपण आयोजित केलेला असला, याच्यामध्ये सर्व जाती धर्माची मंडळी सामील झालेली आहेत. स्टेजवर सगळ्याची नावं आपण घेतलेली आहेत, घुसखोरी केलेली आहे, त्याचे नावं घेण्याचा प्रश्नच येत नाही. बरेच जण मोर्चा आयोजित केल्यानंतर इथं आलेले आहेत. मी सर्व नेत्यांची माफी मागतो. परभणी जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांना इथं आपल्या साक्षीनं मी एवढंच विनम्र अभिवादन म्हणजे आवाहन करू इच्छितो की बाहेरून आलेली पाहुणे आहेत, सकाळीपासूनही रस्त्यावर माग या मोर्चासाठी येत असलेली माणसं आहेत, यांचा आपण अंत पाहण्यापेक्षा आपण न बोललेलं बरं. पाहुण्यांना बोलण्यासाठी आपण त्यांना अगोदर प्राधान्य देऊत, त्यांचं ऐकूत, जे जे ज्यांनी इथं घडवलेलं आहे, जे जे प्रत्यक्षात घडलेलं आहे, त्याच्यासाठी लढाई लढलेली आहे आणि म्हणून असा परत प्रसंग येऊ नये म्हणून आपण त्यांच्याकडून ऐकणार आहोत. मी सर्वांना परत एकदा आश्वासित करू इच्छितो की तुम्ही इथं आलात, जी या व्यासपीठावर बसलेली मंडळी आहे, इथं आलात, तुमच्या भावना कळाल्या, तुम्ही या सर्व अन्याय अत्याचाराच्या विरोधात आहात, तुम्ही या सर्वांच्या सोबत आहात, या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आहात. ही संघटित गुन्हेगारी थांबली पाहिजेत, या गुन्हेगारांची नार्को टेस्ट झाली पाहिजेत आणि त्यांच्या भोवताल त्यांना वाचवणारे अधिकारी आहेत त्यांच्या देखील चौकशा झाल्या पाहिजेत. म्हणून या माध्यमातून थांबतो इथं आणि परत आपल्याला पाहुण्यांना ऐकायचं आहे. आपण इथं आलेला आहात, नजर पुरवल तिथपर्यंत वर बसलेले आहेत, फक्त सुरक्षितता बाळगा. परत एकदा आपणा सर्वांना, आम्ही ह्या सर्व मंडळींचं स्वागत केलं नाही, सत्कार केलेला नाही, कारण स्वागत सत्काराचा कार्यक्रम नाही. या ठिकाणी आपण आलेला आहात, या कुटुंबियांना आपण आश्वासित करू इच्छितो की परभणी नाही, पूर्ण महाराष्ट्र तुमच्या सोबत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर आपल्या परभणी जिल्ह्याचे आमदार माननीय राहुल पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं 2 मिनिटात मनोगत इथं व्यक्त करावं.